Nashik महानगरपालिकेत प्रभाग नऊचे नेतृत्व करताना परिसरात रस्ते, वीज, पाणी यासह मूलभूत गरजा भागवण्यासाठी माजी सभागृह नेते दिनकर पाटील कायम प्रयत्नशील असतात. मात्र त्याही पलीकडे जाऊन दिनकर पाटील यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. सध्या कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सर्वत्र संचारबंदी आहे. अशातच नागरिकांना अत्यावश्यक सेवा पुरवणे हे आद्य कर्तव्य समजून माजी सभागृहाचे नेते आणि नगरसेवक दिनकर पाटील आणि युवा नेते अमोल पाटील यांच्या युवा ऊर्जा फाउंडेशनतर्फे प्रभागातील पंधरा हजार लोकांना मोफत भाजीपाला वाटप करण्यात आला आहे. प्रभाग नऊ मधील संपूर्ण नागरिक हे कुटुंबातील सदस्य आहे हेच मानून पाटील कुटुंबियांकडून ही मदत करण्यात आली आहे. प्रभागातील प्रत्येक नागरिकाच्या घरी जाऊन घरपोच सेवा दिनकर पाटील आणि अमोल पाटील करत आहे. विशेष म्हणजे कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी दिनकर पाटील यांनी स्वखर्चाने संपूर्ण प्रभागात औषध करण्यात आला असला तरी याचे आयोजक माजी सभागृह नेते दिनकर पाटील हेच असल्याचं अमोल पाटील यांनी सांगितलं.
आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये Satpur M I D C, Ambad M I D C असल्यामुळे महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून आपल्या या आमच्या भागामध्ये शिवाजीनगर, शमीनगर, ध्रुवनगर या भागामध्ये लोक उपजीविकासाठी या ठिकाणी राहण्यासाठी आले आणि त्या ठिकाणी काम करत असताना आम्ही आमच्या युवा ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये शिवाजीनगर, शमीनगर, ध्रुवनगरमध्ये ह्या भागामध्ये पंधरा ते साडेपंधरा हजार घरं आहे. त्या ठिकाणी आम्ही युवा ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून अविरत असं काम करण्याचं ठरवलं आहे. आज त्यांना भाजीपाला प्रत्येक घरी द्यायचं आम्ही आज आमच्या युवा ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून शंभरच्या प्लस या ठिकाणी यूथ जे आम्हाला आज मदत करणार आहे, आम्ही मी त्यांचा सर्वांचा मी आभार मानल. आणि हे आम्ही युवा ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून जोपर्यंत आपला देश कोरोनासाठी लॉकडाऊन राहणार आहे, आम्ही आमच्या भागामध्ये हे अविरत काम चालू ठेवू. याच्या मागील देखील आम्ही युवा ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून दिनकर अण्णा पाटील यांच्या माध्यमातून गेला सलग बारा दिवस एक लोकांना माहिती देण्यासाठी माहितीचा अनाऊन्सिंग रथ आणि स्प्रे, जो स्प्रे मारत होतो आपण फवारणीचे ट्रॅक्टर, तो गेला बारा दिवस सलग चालू होता. मी आपण या भागातील सर्व मी नागरिकांना अशी कळकळीची विनंती करेल की आपण लॉकडाऊन असल्यामुळे सर्वांनी घरी घरीच थांबा.
जोपर्यंत देशात संचारबंदी लागू आहे तोपर्यंत जनतेने घराबाहेर निघू नका असे आवाहन करताना दिनकर पाटील यांनी शेवटपर्यंत मदतीचा हात पुढे करू असे आश्वासन दिले आहे.
मी या देशाचा नागरिक आहे, मी या जगातला एक नागरिक आहे आणि या देशासाठी, या जगासाठी आपल्याला काम करायचं आहे. कोणत्याही माणसाने आज राजकारण, जातीवाद, धर्मवाद न करता सर्वांनी एकत्रितरित्या हा कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी काम केलं पाहिजे. कुणीही राजकीय स्टंट न करता, कोणीही रा राजकारणाचा फायदा उचलण्यासाठी कोणीही आज काम नाही केलं पाहिजे. आज मी या देशासाठी काहीतरी करू शकतो या उद्देशाने काम केलं पाहिजे. आज आपण बघितलं असेल की माझं कुटुंब आहे, प्रभाग म्हणजे माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये पंधरा हजार घर आहे. मला जे जे काम करायचं मी त्या पंधरा हजार माझ्या बंधू भगिनींपर्यंत काम करणार आहे. आपण बघितलं असेल की मा नाशिक महापालिकेच्या वतीनं औषध फवारणी सुरू झाली आणि मी बारा दिवस कंटिन्यू बारा दिवस पाच प्रभागांमध्ये औषध फवारणी केली. माझे स्वतःचे द्राक्ष बागाचे शेतीवरले ट्रॅक्टर आहेत, जे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे आवाहन केलं होतं लॉकडाऊनचं, त्याच्यासाठी माझ्या गाड्या तुम्ही बघितलं असेल की मी ते सुद्धा आव्हान च्या गाड्या बनवल्या आणि त्या प्रत्येक गल्लोगल्ली जाऊन माझ्या बंधू भगिनींना आवाहन करतात की आपण घरात बसा. आज आपण बघितलं असेल की मी सर्व पंधरा हजार नागरिकांसाठी माझे पूर्ण या कुटुंबातील मुलं आणि आमचा अमोल हा युवा ऊर्जा फाउंडेशनच्या वतीनं खूप छान असं काम करतोय. हे सगळं नियोजन त्यांनीच केलं आज आणि या माध्यमातून आज माझ्या प्रत्येक माता बहिणीला भाजीपाला आम्ही देणार आहोत. मी आवाहन करणार आहे अजून एक की प्रत्येक नागरिकाने घरात बसा, बाहेर जाऊ नका, काही कोणाचं ऐकू नका. जोपर्यंत सरकार लॉकडाऊनचं आपल्याला आव्हान केलेलं तोपर्यंत घरात बसा. कोणताही सरकार कोणाचं असो आपल्याला उपाशी ठेवणार नाही.
पण आज थोडंसं दुःख वाटतंय की या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ आहे आणि ते योगायोगाने अन्न पुरवठा मंत्री आहे. आज केंद्र सरकारने आवाहन केलं ऐंशी कोटी जनतेला रेशन कार्डाच्या माध्यमातून अन्नधान्य मिळणार आहे, पण ते रेशन कार्डवाल्यांना मिळणार आहे. कामानिमित्त जी मंडळी बाहेर पडलेली आहे, ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही आज, तुम्ही त्यांचे कागदपत्र नका तपासू. आज तुम्ही शिवभोजन थाळी सुरू केली आहे, ती मोजक्या ठिकाणी आहे. आणि आज मी माझ्या भागातलं सांगेल, दहा ते बारा हजार नागरिकांची माझ्याकडे नोंद झाली आहे का ज्यांच्याकडे रेशन कार्डच नाही. आता ते येऊन रडताय आमच्याकडे, अण्णा आम्हाला अन्नधान्य द्या. म्हणून मी कलेक्टर महोदयांना, मांढरे सरांना, पालकमंत्र्यांना, मोदी साहेब असतील, मुख्यमंत्री महोदय असतील यांना आणि दानवे साहेब या नाशिक जिल्ह्यातले खासदार आमदारांना पत्रव्यवहार केले का तुम्ही स्वतः शासनाला सांगा की ज्यांना रेशन कार्ड नाही त्यांना अन्नधान्य द्या, ते घरात बसतील, पण ते रेशन दुकानात द्या. कमी भावाने दोन रुपये किलो गहू, तीन रुपये तांदूळ आहे, त्यांना डाळ द्या, तेल द्या, कुणीही तुमचा शब्द टाळणार नाही. शंभर टक्के लॉकडाऊन होईल. आणि टोपे साहेब आरोग्यमंत्री, अजितदादा पवार, बाळासाहेब थोरात, शरदचंद्रजी पवार, पृथ्वीराज चव्हाण, जयंतदादा पाटील, मलिक साहेब, जितेंद्र आव्हाड, नावं घेण्यासारखी माणसं आहे, खूप काम करतायत. आणि तसंच भुजबळ साहेबांनीच आता लक्ष दिलं पाहिजे. शिवभोजन थाळी ही मग मी मागे सांगितलं, ती गरिबांपर्यंत जात नाही ना, पोलीस तिथं जाऊनच देत नाही ना, तुम्ही लॉकडाऊन केलंय. म्हणून प्रत्येकाच्या घरात अन्न जाऊ द्या, त्यांना अन्नदान अन्न करा, अन्न द्या, एवढी विनंती करेल ते तुम्हाला द्यावं लागेल. लोक घरात बसून आहेत, शब्द पळतायत आपला. आणि प्रत्येक नागरिकाला मी विनंती करणार आहे, घरात बसून राहा. आणि प्रत्येक माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक नागरिकाला मदत करा. स्टंटबाजी कोणी केली नाही पाहिजे. घरात बसा पण तिथून काम करा.
यावेळी दिनकर पाटील, अमोल पाटील यांच्यासह युवा ऊर्जा फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.